नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All मध्ये स्वागत करतो. तसेच मी तुमचं सगळ्यांचं English Guru for all या वेबसाईटवर आणि English Guru फॉर ऑल या मोबाईल ऍप्लिकेशनवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांसाठी अतिशय सोप्या आणि सरळ भाषेमध्ये Entire English Grammar हा कोर्स मी आणलेला आहे आणि अतिशय सगळ्यांना समजेल या पद्धतीनं हा कोर्स पूर्ण सेट केलेला आहे. आजच्या सेशनमध्ये आपण लेसन नंबर 17 स्टडी करणार आहोत, डिस्कस करणार आहोत आणि याचं टायटल आहे बघा डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स. प्रोनाउन्स मधला हा एक प्रकार आहे आणि आपण हा समजून घेणार आहोत, त्याचे उपयोग कुठे करायचे आणि त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत याचा अर्थ देखील आपण इथे समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूया लेसन नंबर 17 डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स. आता बघा स्क्रीनवरती मिनिंग ऑफ डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन म्हणजे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउनचा मिनिंग काय आहे, अर्थ काय आहे. तर बघा, demonstrative pronouns are used to point to specific people, animals or things. याचा अर्थ काय होतो की डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउनचा उपयोग हा विशिष्ट असे व्यक्ती, लोक ज्याला म्हणतो आपण पीपल, ॲनिमल्स ऑर थिंग्स यांना आपण पॉइंट आउट करण्यासाठी याचा उपयोग करतो. तसेच they replace nouns and show distance in space or time, near or far. म्हणजे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन आपण जेव्हा यूज करत असतो तेव्हा एकतर जवळ असलेली जवळची किंवा लांब असलेली या दोन्ही गोष्टी आपल्याला इथे लक्षात येतात जेव्हा आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन यूज करतो तेव्हा. आता बघा लिस्ट ऑफ डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स इथे चार दिलेले आहेत बघा, this, that, these आणि those. This काय आहे? सिंग्युलर म्हणजे एकच दाखवतो, near in time or distance. याचा अर्थ काय, वेळ आणि अंतर हे कमी असताना आणि आपल्याला जेव्हा एक वचनी सांगायचं असेल तेव्हा आपण दिसचा उपयोग करतो. दॅट हे सिंग्युलर आहे परंतु फार, फार म्हणजे दूर असतानाच सांगायचं असेल तर आपण दॅटचा उपयोग करतो. दीज म्हणजे प्लुरल, नियर असतानाच, धिसचं होतं these, दॅटचं होतं those. Those plural म्हणजे लांब असताना, what in time or distance. तर हा अर्थ झाला कशाचा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्सचा. आता आपण याचे उपयोग इथे बघणार आहोत. Usages ऑफ डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स काय आहेत. To point out people or objects म्हणजे आपल्याला जेव्हा लोकांना किंवा ऑब्जेक्ट्सला पॉइंट आउट करायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीला असेल. This is my book म्हणजे कुठे तुमच्या बाजूला आहे कुठेतरी, हे माझं पुस्तक आहे. मग इथे धिस झालं demonstrative pronoun. Those are her shoes, तिचे आहे. Those, those म्हटलंय हा, दीज नाही. दोज म्हणजे काय, फार आलं, दूर आलं.
लक्षात घ्या. To distinguish between items based on distance, this, these for things close, that, those for things far. Example, I like this, not that. म्हणजे जवळ असेल तुमच्या, तुम्ही उभे आहात, तुमच्या बाजूला जर एखादी वस्तू असेल, for example I like this, आणि एखादी लांब असेल आणि तुम्ही म्हटलं आणि not that, म्हणजे काय? दिस म्हणजे जवळची, दॅट म्हणजे दूरची. लक्षात घ्या, त्यावेळेस आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्सचा यूज करतो. To refer to time, present or past. बघा, that was a great day म्हणजे आत्ताचा आहे का? नाही, अगोदरचा कुठला तरी असेल. These are difficult times म्हणजे काय? आत्ताचे. बघा, दॅट इथं दाखवतं आपल्याला पास्ट, इथे दीज काय दाखवतं? प्रेझेंट. म्हणजे त्यासाठी देखील डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउनचा यूज होतो. त्यानंतर बघा, to answer questions with emphasis on the subject, म्हणजे सब्जेक्ट वरते करता, डुअर ऑफ the action वरते, जो ऍक्शन घडवून आणतो त्यावरती जेव्हा आपल्याला स्ट्रेस द्यायचा असतो, काय द्यायचा असतो? स्ट्रेस, तेव्हा आपण याचा उपयोग करतो. उदाहरणार्थ काय दिलंय बघा, Who made this mess? कुणी केलंय? That was me, तो मी होतो. म्हणजे कुणावर दिला एम्फॅसिस इथे? जो सब्जेक्ट आहे त्यावरती, म्हणजे करता. Use alone or with modifiers for clarity. हे काय होऊ शकतं माहितीये का? एकतर क्लॅरिटीसाठी किंवा मॉडिफाय करण्यासाठी, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्यासाठी. अलोन म्हणजे एकटेच यूज केलं. This is delicious. समजा एखादी स्वीट तुमच्यासमोर पडलेली आहे आणि तुम्ही म्हणला this is delicious, म्हणजे तुम्ही काय ऑल अलोन ते हे काय यूज केलं? This. These look expensive, आणि हे महागडे वाटतात. These look expensive. तर हे सगळे झाले काय याचे उपयोग. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं, याचा सराव करणं फार महत्वाचं आहे. नेक्स्ट बघूया आपण आता याचे एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स बघा, examples of demonstrative pronouns. This is my pen, म्हणजे आता this is my pen, demonstrative pronoun. That is your friend at the door, दूर, हे दिस दाखवतं जवळचं, दॅट दाखवतं दूरचं. These are my favourite shoes, जवळचं दाखवतंय माझे, दीज म्हणजे हे. Those were the best days of my life, म्हणजे आता जे का नाही पास्ट मधले असू शकते, those were म्हटलंय ना पास्ट मधले. That is exactly what I meant. That is exactly म्हणजेच काय दूरचं दाखवत. That is exactly I meant. These are not mine, they belong to her. These are म्हणजे जे जवळ असेल एखादी गोष्ट, तुम्ही म्हणा these are not mine, they belong to her.
तर अशा पद्धतीने याचा यूज केला जातो. यासाठी परत सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला English Grammar चांगलं जमेल. आणि English Grammar हे रिटन कम्युनिकेशन असेल, स्पोकन कम्युनिकेशन असेल इंग्लिशमध्ये, हे फार महत्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओ सेशनमध्ये आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउनचा मिनिंग काय आहे, त्याचे Usages काय आहे आणि त्याचे वेगवेगळे आपण Examples इथे डिस्कस केलेले आहे. So thank you for attending this session. Thank you, thank you.